सध्याच्या घडीला अनेक लाडक्या बहिणी तुम्हाला बघत असतील, त्यांच्या मनातला एक प्रश्न विचारते, ऑगस्टचा हप्ता कधी येणार आहे? <laughs>
लवकरच ऑगस्टचा हप्तासुद्धा त्यांच्या खात्यामध्ये वितरित होईल आणि लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं यशस्वीरित्या चालू ठेवण्याचा महायुतीचा सरकारचा संकल्प आहे आणि तो कुठेही खंडित होऊन देण्याचं उद्दिष्ट हे शासनाचं नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मला आश्वासित करायचं आहे की आपला जो लाडक्या बहिणीचा जो काही लाभ आहे तो अशाच पद्धतीनं नित्यनियमाने आपल्याला सुरू राहणार आहे.
नक्कीच. लाडकी बहीण योजना नेहमीच चर्चेचा विषय असते आणि विरोधक नेहमीच वाट बघत असतात कधी बातमी मिळते आणि नेहमी वारंवार काही ना काहीतरी टीका करतच असतात. नुकतंच आपण एक घोषणा केलेली होती एकवीसशे रुपयांची हप्त्यामध्ये वाढ होणार आहे, तर ती वाढ कधी होणार आहे? कारण की अजूनही पंधराशे रुपयांचाच हप्ता येतोय.
नाही, खरं तर आमच्या घोषणापत्र जे महायुतीचं असतं किंवा जाहीरनामा असतो त्याच्यामध्ये पाच वर्षाच्या कालावधीचा आमचा जो जाहीरनामा आहे तो निवडणुकीच्या कालावधीमध्ये घोषित केला जातो आणि त्याच्यामध्ये एकवीसशेचं आश्वासन हे महायुतीच्या वतीने दिलं गेलं होतं आणि ते नक्कीच आम्ही योग्य वेळी पूर्ण करणार. सध्या प्राधान्य हे योजना नियमितपणाने लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी आहे. ज्या वेळेला योग्य वेळ असेल त्यावेळेला नक्कीच एकवीसशेचा लाभ हा लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवला जाईल.
सगळ्या लाडक्या बहिणी याची वाट पाहत असतील नक्कीच. पण जसं टीका होत्या त्याच्यामध्ये एक टीका अशी होती की लाडकी बहीण योजनेचा भार सरकारच्या तिजोरीवर आता पडतोय, हे कितपत खरं आहे?
नाही, खरं तर कुठलीही योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला तिचा साधारणपणे सगळाच मागोवा किंवा त्या संदर्भातला एक आढावा घेतला गेलेला असतो. ज्या वेळेला लाडकी बहीण योजनासुद्धा सरकारने आणली त्यावेळेला त्या संदर्भातले सगळे ज्या बाबी आहेत त्या त्याच्यावर विचार करूनच ती योजना आणलेली होती. किती भार येणार आहे, तो कशा पद्धतीनं आपण म्हणजे साधारणपणे त्याचं नियोजन करणार आहोत, या सगळ्या बाबी निश्चित करूनच ही योजना आणली गेलेली आहे. आणि सगळ्यांना म्हणजे आज राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री, ज्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये ही योजना आणली गेली, त्याचबरोबर अजितदादा असतील, सगळ्यांनीच या एका गोष्टीचा आणि मंत्रिमंडळाने विचार केलेला आहे की लाडकी बहीणसारखी ज्या वेळेला योजना येते त्यावेळेला ती फक्त घोषित करून चालत नसतं, ती पुढं यशस्वीरित्या चालवणंही तितकंच महत्त्वपूर्ण आहे. आणि त्याच्यामुळेच आम्ही एक वर्ष आत्ताच पूर्ण केलं खरं तर ऑगस्ट महिन्यामध्ये, आणि ती पुढे चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातून जे जे काही नियोजन आहे, उपाययोजना आहेत, या सरकारने केलेल्या आहेत.
सध्या आता बघतोय की लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्रांवर कारवाई केली जाते, तर ती सध्या प्रोसेस कुठपर्यंत आली आणि कशा पद्धतीने कारवाई होणार आहे? कारण की असं ऐकलंय विरोधक म्हणतात जवळपास पन्नास लाखापेक्षा अपात्र ठरलेले आहेत, काय सांगाल?
नाही, मी तर रोज वेगवेगळा आकडा ऐकते जो विभागाकडेही कधी नसतो. म्हणजे रोज एक नवीन आकडा आम्ही ज्या वेळेला दिवसाची सुरुवात करतो त्यावेळेला ऐकायला मिळतो. त्यामुळे पन्नास लाख चाळीस लाख हे फक्त विरोधकांचे आकडे आहेत.
आम्ही आज ज्या वेळेला ही योजना आणली होती त्यावेळेला सुद्धा दोन ते अडीच कोटीपर्यंत याचे लाभार्थी असतील. आपल्या लोकसंख्येचं मूल्यमापन आणि त्या निकषामध्ये जे काही घटक बसतात त्याच्यातून जो अंदाज लावला होता तो त्यानुसार होता आणि साधारणपणे त्या रेंजमध्येच लाभ हा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. वेगवेगळे विभाग आहेत, ते त्यांच्याकडे असणारा उपलब्ध असणारा डेटा आम्हाला देत असतात. त्या डेटाचा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करतो. जसं कृषी विभाग असेल, अन्न व नागरी पुरवठा असेल, माहिती तंत्रज्ञान विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, सगळ्या विभागांकडून आम्ही त्यांचे त्यांचा जो डेटा असतो तो आम्ही मागवतो, त्याला मॅच करतो. कारण सुरुवातीपासूनच निकष आहे की एकतर शासकीय कर्मचाऱ्यांनी याचा लाभ घेऊ नये, हे सुरुवातीपासूनचा निकष आहे. दुसरं, अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं. तिसरं, कुठल्याही शासनाच्या इतर योजनांचा पंधराशेपेक्षा अधिकचा लाभ त्यांचा नसावा. म्हणून संजय गांधी निराधारचे पहिल्यापासूनच लाभार्थी लाडकी बहीणचे लाभार्थी नाही आहेत. त्याचं कारण म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमधून दर महिन्याला पंधराशेचा लाभ त्यांना मिळत असतो. नमो शेतकरीच्या ज्या लाभार्थी आहेत त्यांना महिन्याला हजार रुपयाचा लाभ मिळतो आणि पाचशे रुपये जे असतात ते वरतून लाडकी बहीणचे मिळतात, म्हणजे पंधराशे कव्हर अप होत असतात. त्यामुळे जे निकष आहेत, नियम आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही आहे. जसा वेगवेगळ्या डिपार्टमेंट्सकडून डेटा डिपार्टमेंटला मिळतो त्याचा आम्ही स्क्रुटनाइज करतो, ॲनालाइज करतो आणि त्यानुसार त्याची इम्प्लिमेंटेशन होत असतं.
तर लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी आणि महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. तर पहा, सर्व लाडक्या बहिणी ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत, परंतु अजूनही त्यांना ऑगस्ट महिन्याचे चौदाव्या हप्त्याचे पैसे, चौदाव्या हप्त्याचा जो लाभ आहे पंधराशे रुपये, तो अजूनही मिळालेला नाही. पहा, तुम्ही सुद्धा चौदाव्या हप्त्याची वाट पाहत आहात का? तुम्ही सुद्धा चौदाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहात का? तर कमेंटमध्ये नक्कीच हो सर म्हणून तुम्ही टाईप करून मला पाठवायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांना समजणार आहे. पहा, लाडक्या बहिणींना बाप्पा कधी पावणार? ऑगस्टच्या पैशासाठी अजून किती दिवस प्रतीक्षा करावी लागणार? पहा, तर सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आता एकच प्रश्न उडालेला आहे की लाडक्या बहिणींसाठी आता गणपती बाप्पा तरी पावणार का? कारण सर्वांना वाटत होतं की गणपती बाप्पा यायच्या अगोदर लाडकी बहीण योजनेचा चौदावा हप्ता जमा होईल, परंतु आता गणपती बाप्पाची जायची वेळ आलेली आहे, तरी अजूनही लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथं जमा झालेला आपल्याला दिसत नाही. तर पहा, नक्की हे पैसे कधी जमा होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर पहा, ऑगस्ट संपून सप्टेंबर महिना उजळलेला आहे आणि आज आहे पाच सप्टेंबर. तर पहा, तुम्ही कॅलेंडरमध्ये तारीखसुद्धा पाहू शकता, आज पाच सप्टेंबर आहे आणि अजूनही लाडकी बहीण योजनेचा चौदावा हप्ता इथं जमा झालेला नाही. तर पहा, लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे कधी येणार? सर्व महिलांना त्याचीच प्रतीक्षा आता लागलेली आहे. ऑगस्टचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न अनेकांच्या ओठावर इथं आहे. पहा, म्हणजे नक्की आता हा ऑगस्ट महिना जमा होणार का नाही, का ऑगस्ट आणि सप्टेंबर असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळणार असं देखील काही महिलांना इथं वाटत आहे. परंतु याबद्दलची मोठी अपडेट आपण पुढे पाहणार आहोत.
पहा, राज्यातील आर्थिकदृष्ट्या महिलांना सक्षम करण्यासाठी आपल्या महायुती सरकारनं सुरू केलेली ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. तर या योजनेअंतर्गत आपल्याला पंधराशे रुपये आपला घरप्रपंच चालवण्यासाठी, आपल्या जीवनोपयोगी वस्तू आपल्याला मिळवण्यासाठी ही सरकारने ही योजना इथं आणलेली आहे. वर्षभरापेक्षा अधिक काळ राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील कोट्यवधी महिला या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. पहा, तसेच काही महिलांना ज्या नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेमार्फत मिळत आहेत. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे हजार रुपये आणि लाडकी बहीण योजनेचे पाचशे रुपये असे पंधराशे रुपयाचा लाभ त्यांना देखील इथं मिळत आहे. मात्र सणासुदीच्या काळात त्यांना पैशासाठी आता वाट पाहावी लागत आहे. पहा, म्हणजेच आता सण येऊन थांबलेले आहेत, परंतु तरीही सणासुदीच्या काळात देखील लाडक्या बहिणींना हा लाभ इथं मिळत नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणीमध्ये आता चिंतेचं वातावरण इथं पसरलेलं आहे. पहा, ऑगस्ट महिना संपून सप्टेंबर उजाडलेला आहे. सप्टेंबर महिन्याचे पाच दिवस इथं संपलेले आहेत. गणरायाचं आगमनसुद्धा होऊन ते आता परत जाण्याची वेळ आलेली आहे. तरीही लाडक्या बहिणींना गेल्या महिन्याचे म्हणजेच ऑगस्ट महिन्याचे पैसे अजूनही जमा झालेले नाहीत, त्यांच्या खात्यावरती त्यांना मिळालेले नाहीत. तर हे पैसे नक्की कधी मिळणार, हा हप्ता जमा होणार का नाही आणि कोणत्या लाडक्या बहिणीला हे पंधराशे रुपये मिळणार, तर या संदर्भात आपण मोठी माहिती समोर घेतलेली आहे, ती आपण सविस्तरपणे पुढे पाहणार आहोत. पहा, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा दोन महिन्याचे मिळून एकूण तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्याचे पैसे सप्टेंबर महिन्यात दिले जाण्याची शक्यता आहे. पहा, म्हणजेच आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी मोठी न्यूज म्हणावी लागणार आहे. एक मोठी आनंदाची बातमी इथं त्यांच्यासाठी असणार आहे, कारण दोन्ही महिन्याचे मिळून एकूण तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना इथं मिळणार असल्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. पहा, मात्र हे हप्ते एकत्र देणार की दोन वेगवेगळ्या तारखांना दिले जाणार याबाबत अद्याप माहिती स्पष्ट झालेली नाही, समोर आलेली नाही. पहा, सर्वांना वाटत असेल ऑगस्टचा महिना संपलेला आहे, परंतु ऑगस्ट महिन्याचा लाभ अजून मिळालेला नाही. तसेच सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे, सप्टेंबर महिन्याचा सुद्धा लाभ अजून मिळालेला नाही. म्हणजेच ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे एकूण तीन हजार रुपये मिळणार का सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्याचे एका तारखेला ऑगस्ट महिन्याचे आणि एका तारखेला सप्टेंबर महिन्याचे असा दोन्ही महिन्याचा लाभ हा एकाच महिन्यात मिळणार, असा देखील प्रश्न काही लाडक्या बहिणी आपल्या सरकारला इथं विचारत आहेत. तर पहा, त्या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा सरकारकडून करण्यात आलेली नाही, पण हे पैसे कधी मिळणार याकडे राज्यभरातील लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. त्या इथं आतुरतेने इथं वाट पाहत आहे. पहा, तुम्ही सुद्धा चौदाव्या हप्त्याची वाट पाहत आहात का? नक्की तर कमेंटमध्ये हो म्हणून नक्कीच तुम्ही इथं टाईप करून पाठवायचं आहे. पहा, दरम्यान लाडकी बहीण योजनेच्या स्क्रुटिनीबद्दल आपल्या मंत्री आदिती तटकरे यांनी भाष्य केलेलं आहे. त्यांनी इथं सांगितलेलं आहे की आमच्याकडे लाडक्या बहिणीसाठी रजिस्ट्रेशन होतं होतं ते दोन कोटी त्रेसष्ट लाखांपेक्षा जास्त होतं. सगळ्या विभागांकडून आम्ही डेटा मागवलेला होता. पहा, म्हणजेच दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांसाठी इथं रजिस्ट्रेशन करण्यात आलेलं होतं आणि सगळ्या विभागाकडून आपण त्याची पडताळणी केलेली आहे, त्याची स्क्रुटनीसुद्धा केलेली आहे.
नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण असं एकत्र करून त्यांना पंधराशे रुपये दिलेले दिले जात आहेत. नमो शेतकरी योजनेचे एक हजार रुपये आणि लाडकी बहीण योजनेचे पाचशे रुपये. पहा, तुम्हाला आता सांगितलेलं आहे, ज्या महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत तर त्यांना लाडकी बहीण योजनेचे फक्त पाचशे रुपये दिले जात आहेत. परंतु ज्या महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत नाहीत त्यांना लाडकी बहीण योजनेचे एकूण पंधराशे रुपये इथं दिले जात आहेत. तर अशा पद्धतीनं ही योजना इथं कायम सुरू आहे, लाडक्या बहिणींच्या हितासाठी आहे असं आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, लाडकी बहीण योजना तर ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळणार का? तर महिलांसाठी एक मोठी अपडेट इथं समोर आलेली आहे. पहा, सगळ्या महिलांमध्ये एकच वातावरण पसरलेलं आहे की दोन्ही महिन्याचे मिळून एकूण तीन हजार रुपये आपल्याला आपल्या सरकारनं इथं द्यावे, कारण सणासुदीचा मुहूर्त आहे, सणासुदीचे दिवस आहेत, त्यामुळे हे तीन हजार रुपये लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. पहा, तुमच्यासाठी हे तीन हजार रुपये खरोखर महत्त्वाचे असतील तर तुम्ही नक्कीच हो सर म्हणून तुम्ही इथं टाईप करून मला पाठवायचं आहे. पहा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला महिलांना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याबाबत संभ्रम आहे. सप्टेंबर महिन्यात दोन्ही हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पहा, म्हणजेच ह्या महिन्यामध्ये नक्कीच आपल्याला हे तीन हजार रुपये मिळण्याची इथं शक्यता वर्तवली जात आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये ही आर्थिक मदत दिली जाते. आता काही महिलांच्या खात्यामध्ये बारा हप्ते जमा झालेले आहेत, काहीच्या महिला काही महिलांच्या खात्यामध्ये तेरा हप्ते जमा झालेले आहेत आणि काही महिलांच्या खात्यामध्ये हे चौदा हप्तेसुद्धा जमा झालेले आहेत. तर पहा, तुम्हाला एकूण लाडकी बहीण योजनेचे किती हप्ते मिळाले ते तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून मला सांगायचं आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता अद्याप जमा झालेला नाही. सप्टेंबर महिना सुरू झाला असून महिलांच्या खात्यात हे पैसे आलेले नाहीत, त्यामुळे ऑगस्टच्या हप्त्याची घोषणा कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पहा, तुमचं सुद्धा लक्ष ऑगस्टच्या हप्त्याकडे लागलेलं आहे का? तर हो सर म्हणून तुम्ही नक्कीच इथं टाईप करून मला पाठवायचं आहे. पहा, नक्कीच लवकरच येत्या तीन ते चार दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हा ऑगस्टचा हप्ता जमा केला जाईल अशी घोषणा इथं आपल्या सरकारकडून होणार आहे. त्यामुळे कुणीही घाबरवायचं काहीच कारण नाही, कारण लाडकी बहीण योजनेचे पैसे हे शेवटपर्यंत मिळत राहणार आहेत, आपलं सरकार असेपर्यंत मिळणार आहे असं आपलं माहिती सरकारने इथं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे, त्यांनी इथं वचन दिलेलं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही कधीही बंद होणार नाही. तर पहा, तुम्हाला ऑगस्टचा हप्ता जमा झाल्यावर तुम्ही नक्कीच आपल्याला इथं कमेंट करायचे आहे की सर धन्यवाद पैसे मिळाले म्हणून, जेणेकरून ही माहिती सर्वांना समजणार आहे.